नमस्कार मित्रांनो, माझ्या जे के लव या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे बिग बॉसच्या घरात अभिजीत बिचुकले व राखी सावंत हे दोघेही येणार आहेत आणि आपण बघत आहे तसेच अंकितावर बिचुकले हे भरपूर प्रमाणात चिडलेले आहेत व तिला सांगत आहेत, तू बहीण आहेस तर भावावर तू लाल रेघा कशा ओढू शकतेस. म्हणजेच काय तर बिचुकले हे सूरजच्या बाजूने बोलताना दिसत आहेत. तसंच आपण पाहत आहे की अंकिताला तिची चूक दाखवून देण्याचं काम हे बिचुकले करत आहेत व बिचुकले संतापलेलेही दिसत आहेत. तसंच बिचुकल्यांची संताप व्यक्त करण्याची जी म्हणतो ना आपण हावभाव हे आपणाला त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत आहेत. तसंच आपण पाहत आहे बिचुकले म्हणजे महाराष्ट्राचे प्रसिद्ध असे एक राजकर्ते म्हणून दिसत आहेत. व आपण आज एक अजून एक गोष्ट बघणार आहे, ती म्हणजे निकीची होणारी घालमाघाल. म्हणजे काय तर निकी आता थरथरणार आहे, कारण की घरात आली आहे राखी सावंत, ड्रामा क्वीन तिला थोडक्यात म्हणलं जातं. तसंच राखी सावंतच्या एंट्रीवरच निक्की चक्क इतकी हे झाली आहे ना भाई, कशी काय आली राखी, राखी आली म्हणून टेन्शनमध्ये आलेले आहे. कारण की निकीची जर कोण काय करायचं जर बघत असेल तर ती एकमेव आहे, ती म्हणजे राखी सावंत. याच्या आधी पण आपण हिंदी बिग बॉसमध्ये पाहत आलो आहे की निकीचं आणि राखी सावंतची भांडणं कशी चालत होती आणि त्याचप्रमाणे निकी ही राखी सावंतपाशी गप बसायची. म्हणजे काय, राखी सावंत आहेत ना ते इतक्या चिडतात आणि इतक्या बोलतात ना, ॲक्च्युली ते भेट नाहीत कुणाला. त्यामुळे निकीला माहीत आहे की ती काही पण रिॲक्ट झाली तर राखी ही तिच्यावर भडकणार आहे भाई. त्यामुळे निकीची तर आता काही खैर नाही. निकीचं तोंड बघण्यासारखं झालेलं आहे पूर्णपणे. म्हणजे निकी म्हणजे आणि बाकी सगळी हसायला लागली, बाय राखी आलेली आहे म्हटल्यावर निकी बघा, निकीचा विषय गंभीर केलेला आहे. आणि आज आपल्याला बघण्यात खूप खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग आणि आनंद येणार आहे आपल्याला आज बघण्यासाठी, कारण कॉमेडी पूर्ण भाग आजचा ना कॉमेडी आहे आपल्यासाठी. निकीचं हावभाव, निकीचे तोंड बघा कसे झालेले आहेत, टेन्शनमध्ये आलेले आहे बाई, आज माझं काय करेल काय सांगाय नको. ॲक्च्युली मी तुमच्या जागा बोलतोय तर मला ती आत्ता इमॅजिनेशन होतं की बाई काय होणार आहे आज. तर बघायला विसरू नका आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.